नमस्कार, मी सलमान जमादार, लाईव्ह मराठीमध्ये आपलं स्वागत आहे. एकेकाळी kolhapur आपला गड मानणारी ShivSena फुटली आणि शिवसैनिकही विभागले गेले. एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेमध्ये kolhapuraतील अनेक बड्या नेत्यांनी प्रवेश केले, तर उद्धव ठाकरे यांच्याशी एकनिष्ठ असलेल्या शिवसैनिकांनी मात्र पडत्या काळामध्ये ठाकरेंची साथ कधीही सोडली नाही. त्यापैकीच एक म्हणजे रविकिरण इंगवले. गेल्या अनेक वर्षापासून रविकिरण इंगवले शिवसेनेचे शहर प्रमुख म्हणून अगदी नेटाने kolhapuraत काम करत आहेत. गेल्या विधानसभेवेळी आमदारकीचे उमेदवार असताना देखील त्यांना तिकीट नाकारण्यात आले. एकीकडे कार्यकर्त्यांकडून इंगवले यांना अपक्ष लढण्यासाठीची मागणी होत होती, पण इंगवले यांनी मात्र ठाकरेंची निष्ठा व आघाडी धर्म न सोडता महाविकास आघाडीलाच पाठिंबा दिला. जर महाविकास आघाडीमधून इंगवले यांना तिकीट मिळाले असते तर क्वचित आताची परिस्थिती वेगळी पाहायला मिळाली असती, अशी खंत देखील इंगवले यांनी व्यक्त केली होती. पण घडलेल्या गोष्टीकडे लक्ष न देता इंगवले यांनी शिवसेनेची मशाल हातात घेऊन पुन्हा मैदानात उतरले. विधानसभा निवडणुकीनंतर शिवसेना उद्धव ठाकरे पक्ष kolhapurसह जिल्हाभरामध्ये बॅकफुटवर आली. यामुळे पक्षामध्ये बदलाचे वारे गोंगावत होते. इंगवले यांनी देखील वरिष्ठ नेत्यांकडे जिल्हाध्यक्ष पदाची मागणी केली होती, पण या मागणीकडे पक्षश्रेष्ठींनी वेळाने का असेना पण लक्ष दिले असून गुरुवारी नवीन पदाधिकाऱ्यांच्या नियुक्त्या करण्यात आल्या आहेत. यामध्ये रविकिरण इंगवले यांना जिल्हाध्यक्ष, हर्षल सुर्वे यांना दक्षिण शहराध्यक्ष पदाची जबाबदारी देण्यात आली आहे. यामुळे जिल्हाध्यक्ष पदाची धुरा आता रविकिरण इंगवले यांच्या खांद्यावर दिल्याने kolhapuraतील शिवसैनिकांमध्ये उत्साहाचे वातावरण आहे. स्थानिक स्वराज्य संघटनेच्या निवडणुकांच्या तोंडावर ठाकरे यांनी kolhapurच्या पदाधिकाऱ्यांमध्ये केलेले हे बदल येणाऱ्या काळामध्ये kolhapuraत मरगळलेल्या शिवसैनिकांना, कार्यकर्त्यांना एक उत्साह भरतील का? येणाऱ्या महापालिका निवडणुकीमध्ये ShivSena पुन्हा एकदा कमबॅक करेल का? इंगवले येणाऱ्या काळामध्ये kolhapuraत शिवसेनेला भक्कम करण्यात यशस्वी होईल का? या पडलेल्या प्रश्नांची उत्तरे ही येणाऱ्या काळात नक्कीच आपल्याला मिळतील. पण यावर तुम्हाला काय वाटते हे नक्की सांगा. अशाच नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी पाहत राहा लाईव्ह मराठी.
आ आ येस.
आई.
ब ब हम्म क क
बदक.
कणीदार.
हा ख ख
खमंग.
ग ग
गोकुळ तूप.
हा.
अगदी घरच्यासारखं कणीदार खमंग म्हणजेच गोकुळ तूप.